Akola जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सद्यस्थितीत विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. दिवसा वीज नसल्यामुळे उत्पादनावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाळापूर तालुक्यातील कुपटा हिंगणा येथील शेतकऱ्यांनी बाळापूर महावितरणच्या उपकेंद्रात ठिय्या आंदोलन केले. आमदार अमोल मिटकरी, संदीप पाटील यांनी महावितरण कार्यालयात भेट देऊन संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क साधून शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा देण्यात यावा. आमदार अमोल मिटकरी, संदीप पाटील यांच्या पुढाकारामुळे शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागला आहे.
बाळापूर तालुक्यातील धणेगाव, सांगवी, खामखेड, कुपटा, हिंगणा, बटवाडी, मांडवा आणि परिसरातील शेतकरी मोठ्या प्रमाणात कांदा लागवड करत आहेत. परंतु दिवसा वीज मिळत नसल्यामुळे लागवडीसाठी शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. दिवसा वीज मिळावी यासाठी शेतकऱ्यांकडून बाळापूर महावितरणच्या उपकेंद्रात आंदोलन आयोजित करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संदीप पाटील यांनी याबाबत आमदार अमोल मिटकरी यांना अवगत केले. आमदार अमोल मिटकरी आणि संदीप पाटील यांनी तात्काळ महावितरण कार्यालयात भेट दिली आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी यासाठी अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून दिवसा वीज देण्याचे सुचवले. अधिकाऱ्यांनी तात्काळ सकारात्मक निर्णय घेतला. यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार असून मोठा दिलासा मिळाला आहे. यावेळी रमेश ठाकरे, राजेश नळकांडे, मुरलीधर पाटील, दिलीप डिवरे, विनोद शिरसाट, अमोल धोटे, सर्जेराव नळकांडे, किशोर गावंडे, सुरेश आखरे, रामराव डिवरे, मनोज पाटील, अनिल भाजीपाले, जगन शिरसाट, अनिल आखरे, गणेश डिवरे, सहदेव नळकांडे, संजय नळकांडे, विजय नळकांडे, वसंता नळकांडे, प्रमोद नळकांडे, सुधाकर नळकांडे, संतोष नळकांडे, सतीश नाटकर यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते. N T V news Marathi, Balapur, Akola.